जाऊ दिशेला जर का पाहिलं असेल, मनाच्या ठिकाणी उत्कंठा वाढू लागते. कशाची असेल तर होय, या शनी लोकांच्या ठाई चौ दिशेला दिसतोय तो आनंद. <laughs> आणि तोच आनंद का म्हणून होणार नाही, तर ज्यावेळी या शनिदेवाचा जन्म झाला त्यावेळी विश्वाच्या ठाई अंधकार माजला गेला. आणि या शनीचा जन्म झाल्यानंतर माझा पिता म्हणजे सूर्यदेव माझी माता छाया यांच्या सदनापर्यंत आली आणि माझ्या मातेला म्हणाले, छाये, ए छाया, तुझा पुत्र नव्हे नव्हे हा माझा पुत्र. कारण जो सूर्य विश्वाला प्रज्वलित करतो त्याच सूर्याचा पुत्र जन्माला येता क्षणी विश्वात अंधकार. मातेला धिक्कारलं, माझा पुत्र नव्हे म्हणून मातेच्या वयाला झाली. माझी माता ते दुःख सहन करत राहिली, त्याचा टोमणे सोसत राहिली. आणि ज्या वेळी हा शनिदेव मोठा झाला, ज्यावेळी ते सारं मला कळालं, त्याच वेळी मनाच्या ठिकाणी ठाणिलं, सूड घ्यायचा, मातेच्या अपमानाचा सूड मनाच्या ठिकाणी माझ्या उद्भवू लागला. आणि म्हणून शिवशंकराची आम्ही भक्ती केली. ओम नमः शिवाय. शिवशंकराची भक्ती केल्यानंतर शिवशंकर प्रसन्नही झाले. म्हणाले, बाय शनी माय, काय हवंय तुला, कोणत्या गोष्टीची कमतरता तुला आहे? म्हणून माझा धावा केलास. त्याच वेळी शिवशंकराकडं मी प्रतिज्ञा मागितली. आणि काय असेल तर विश्वात माझा पिता म्हणजे सूर्यदेव याच्यापेक्षा अवर्चस्व स्थान मला हवंय. कुठंतरी मातेच्या अपमानाचा सूड घेतला पाहिजे. म्हणून शिवशंकरानं मला आशीर्वादही दिला. विश्वात नवग्रहात तुझी तुलना केली जाईल, एवढंच कशाला तर न्यायाची देवता म्हणून तुला गणलं जाईल. आणि त्याच दिवसापासून शनी लोकांच्या ठिकाणी आनंद, शनीचा उदो उदो, देवता असो, मानव असो वा दानव असो, न्यायाचा तराजू या शनीच्या हाती देण्यात आला. त्याच दिवसापासून या घटिकेपर्यंत हा शनी न्याय देण्याचं कर्तव्य करतोय. काय शनी लोकांच्या ठिकाणी नारायण नामक ललकारी. वा वा वा.
नारदा, ये ये.
हरी ओम नारायण नारायण. हरी नारायणाचा, श्री हरी नारायणा, श्री हरी नारायणाचा. लागला तो छंद हरीचा. हे विष्णू तुझ्या नारायणा, तुझ्या नावाचा एकच ध्यान. लागला तो, लागला तो, लागला तो छंद हरीचा. कैवारी तू भक्तजनांद, कैवारी तू, कैवारी तू, कैवारी तू भक्तजनांद, छंद लागू जीवा. हरि ओम नारायण. चंद लागू जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा. नामाचा लागला छंद. हे देवा, हे पार्वती परमेश्वरा, नामाचा, नामाचा.
कवनामाचा लागला छंद. जय नारायण हरी गोविंद नारायण नारायण. जय नारायण हरी नारायण जय नारायण हरी गोविंद लागो जीवा. हरी ओम नारायण. छंद लागो जीवा मी मला.